नमस्कार Nagpur, मी Pritam Shambharkar आणि आपल्यासमोर दुसऱ्या स्क्रीनवर बसले आहेत नरेश साखरेजी. तर आता मी इथे अतुल भाऊ खोब्रागडे यांच्या बूथवर इथे उत्तर Nagpurला बसलेलो आहे, तिरपुडे कॉलेजसमोर. आणि नागरिकांना येणाऱ्या ज्या समस्या आहेत, म्हणजे मतदानाविषयी माहिती म्हणा किंवा त्यांना त्यांच्या नंबरविषयी माहिती, तर बऱ्याच नागरिकांना खूप म्हणजे अवेअरनेस नाही आहे फारसा जसा. तर आम्ही डिस्कशन करत होतो साखरे साहेबांसोबत. तर साखरे साहेबांचे जे विचार आहेत तर आपण आपल्यासमोर ते मांडतात आहे, तर कृपया सर्वांनी लक्षपूर्वक त्यांच्या विचारांकडे बघावं. तर साखरे साहेब, काय म्हणता तुम्ही मतदानाविषयी?
नमस्कार, मी नरेश साखरे, सेवानिवृत्त विशेष अधीक्षक आणि नॉर्थ Nagpur सिनियर सिटीजन फोरमचा मी एक संयोजक आहे.
बर,
आज मी अतुल खोब्रागडे यांच्या या बूथवरती मी बसलेलो आहे. बऱ्याच वेळा असं निदर्शनास आलेलं आहे की आमची जी मतदाता जे आहेत ते मतदाता इतके अवेअरनेस नाही आहे त्या मतदानाबद्दल.
बरोबर.
तर त्याच्यामध्ये एक जर शासनाने हा जर एक कायदा जर केला, मतदानाचा कायदा जर केला, तर त्याच्यामुळं प्रत्येक नागरिक हा मतदानाकरता हा प्रवृत्त होईल आणि त्याच्याकरता करणं ते काही खूप मोठी गोष्ट नाही आहे, ती करू शकतो शासन.
बर, प्रवृत्त होईल. बरोबर बरोबर. ओके,
एक उदाहरणार्थ जर समजा एक विद्यार्थी आहे किंवा एक तरुण विद्यार्थी मुलगा आहे, त्याला शिक्षणाची करता तो जेव्हा अर्ज करतो तर आपण शिक्षणाकरता अर्ज करताना आपण त्याचे लिव्हिंग सर्टिफिकेट मागतो, त्याचे बर्थ सर्टिफिकेट मागतो, आपण उत्पन्नाचा दाखला मागतो.
बरोबर आहे,
त्याचप्रमाणे त्या विद्यार्थ्यांनी किंवा त्या युवकांनी मतदान केलं का याचं सुद्धा एक प्रमाणपत्र मागायला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे त्याच्यामध्ये एक अवेअरनेस तयार होईल.
राईट,
हाच युवक जेव्हा नोकरीकरता अर्ज करतो तर आपण नोकरीकरता अर्ज करताना आपण त्याच्या प्रत्येक डॉक्युमेंट्स आपण क्लिअर करतो, तेव्हा त्याच्याकडनं हे पण क्लिअर करायला पाहिजे की तू या वर्षी कुठं मतदान केलं का, लोकसभेला का असेना, विधानसभेला का असेना, ग्रामपंचायतला का असेना, असा तुम्ही ते कुठं मतदान केलं का, म्हणजे तुम्ही तुमचा मतदानाचा अधिकार बजावला का.
बरोबर आहे. विधानसभेला का? बरोबर
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो संविधानिक अधिकार दिलेला आहे त्याचा प्रत्येक नागरिकांनी पुरेपूर वापर करून घ्यायला पाहिजे आणि शासनाने सुद्धा पण त्याचे एक बंधन घालायला पाहिजे.
बरोबर, एकदम बरोबर.
दुसरं असं की समजा एखादी शासकीय कर्मचारी आहे, तो नेमकं ज्या दिवशी मतदान असतो त्या दिवशी तो एक रजा समजून तो आपली पिकनिक वगैरे अरेंज करतो.
हां, बरोबर आहे,
तर अशी पिकनिक वगैरे अरेंज न करता जर त्या दिवशी त्यांनी जर मतदान नाही केलं तर त्याचा कोणत्याही प्रकारची त्याची रजा मंजूर न करता त्याच्या त्या एक दिवसाचं त्याचं वेतन कापलं पाहिजे आणि ते शासन जमा केलं पाहिजे.
बरोबर आहे.
याच्यामुळं त्याच्यामध्ये तो एक अवेअरनेस तयार होईल.
हो ना,
ठीक आहे. दुसरं असं आहे की समजा आता एक आपल्या म्हणजे बँक आहे, एक बँक कर्मचारी आहे.
बरोबर.
बँक कर्मचारी म्हणजे एक खाजगी खात्यामध्ये काम करणारा जर कर्मचारी जर असेल तर त्याच्या प्रत्येकांचं एक बँक अकाउंट राहतं.
बर,
तर बँक अकाउंटमध्ये आपण ते CBSE ते कुठे एक रिपोर्ट म्हणतो, KYC.
बरोबर.
KYC जर नसली तर आपलं अकाउंट ब्लॉक होतं, बरोबर आहे.
ब्लॉक होतं. बरोबर, बरोबर.
तर तसंच त्यांनी मतदान केलं का, हे मतदानाचं प्रमाणपत्र जर त्यांनी जर सादर नाही केलं तर त्याचा अकाउंट 7 दिवसाकरता त्यांनी सील करायला पाहिजे.
बरोबर.
7 दिवसापर्यंत तो ज्या कुठल्याही प्रकारचे व्यवहार करू शकत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये तो अवेअरनेस तयार होईल.
एकदम बरोबर. बरोबर. हो.
आता Nagpur महानगरपालिकेचे इलेक्शन येतील.
बरोबर आहे.
Nagpur महानगरपालिका दर मार्च महिन्याला एक स्कीम काढते की तुम्ही पाण्याचं बिल भरा, तुमचं व्याज कमी होईल, तुमचं घराचं बिल भरा, तुमचं व्याज कमी होईल.
हो ना. बरोबर, व्याज कमी होऊन जाईल, सवलत देऊ. बरोबर.
माझं असं मत आहे की जर महानगरपालिकेने याच्यामध्ये तुम्ही मतदान करा तर तुमचा घराचा टॅक्स 10% कमी करेल, 15% कमी होईल, असं जर तुम्ही जर त्याच्यामध्ये जर दिलं तर नक्कीच प्रत्येक जण आपापला मतदानाचा अधिकार बजावेल.
बरोबर. बरोबर.
हा त्यामागचा एक उद्देश असंच राहू शकतो.
उद्देश आहे. बरोबर, अगदी बरोबर.
आणि त्याचप्रमाणे आता म्हणजे आता आपण आपली जे अनेक प्रकारच्या सोयी सुविधा आपण ज्या घेतो शासनाकडनं, एक आता साधा गरीब कर्मचारी जरी असला त्याला आपण शिधा वाटप केंद्रातून आपण एक कार्ड, तो कार्ड देताना त्यांनी पण नाही हे बघितल्यानंतरच त्यांना धान्य पुरवठा करण्यात यावा,
वा वा, खूप छान, खूप छान.
जेणेकरून तो म्हणजे त्याच्यात अवेअरनेस तयार होईल आणि तो नक्कीच मतदानाकरता येईल.
बरोबर.
आज आमच्याकडे इथे जे मतदार जे येतात ते म्हणजे अशा अशा आविर्भावामध्ये येतात की ते आमच्यावरती उपकार करतायत, म्हणजे हे कार्ड घ्या, तुम्हीच नाव शोधा, तुम्हीच शोधून द्या, मला वाटलं तर मी करेन नाही तर नाही करेन.
अरे बापरे. हो, तुम्हीच नोंद शोधा. बरोबर, अगदी बरोबर. नाही करेल. हो ना.
हे अशी अवेअरनेस त्यांच्यामध्ये नाही आहे त्याच्या
मताविषयीचा जो आधार आहे किंवा आपला अधिकार आहे तो बिलकुल बरोबर.
बिलकुल बरोबर. आणि हे त्या प्रत्येक नागरिकांनी हा करायला पाहिजे.
बरोबर आहे.
आणि हे जर शासनाने जर असे जर निर्बंध जर घालून दिले तर मला नाही वाटत की आपली मतदानाची टक्केवारी ही कमी होईल.
हो ना. कमी होईल. बरोबर आहे.
निश्चितच ही टक्केवारी 80% ते 90% पर्यंत आपली टक्केवारी जाऊ शकते.
ते 90% जाईल. अगदी अगदी बरोबर बोलताय.
तर कृपया शासनाने याच्याबद्दल विचार करावा. याबद्दल मी एक माझा अग्रलेख पण लिहिलेला आहे की मतदानाचा अधिकार का होऊ नये, मतदानाचा कायदा का नाही होऊ.
अच्छा. कायदा का नाही होणार. बरोबर.
मतदानाचा कायदा झाला की प्रत्येकांना त्याचा लाभ घेता येईल आणि प्रत्येकजण मतदान करायला प्रवृत्त होईल आणि आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला जो अधिकार दिला त्याचा पुरेपूर वापर होईल असं माझं मत आहे.
बरोबर. बरोबर. प्रवृत्त होईल. बरोबर. पण सर वापर होईल. छान मत.
कृपया याकरता निवडणूक आयोगाने, कलेक्टरने याच्याबद्दल विशेष दखल घ्यावी, विचार करावा या बाबतीत की कसं खरंच आपण असं करू शकतो का.
विशेष लक्ष द्याल, दखल घ्या. बरोबर. शकतो का? राईट.
जर हे केलं तर निश्चितच लोकांना, सामान्य लोकांना आणि शासनाला पण फार उपयुक्त होईल.
उपयुक्त होईल. बरोबर. जसं सर तुम्ही बँकेमध्ये जसं सांगितलं की बँकेचा काही कर्मचारी म्हणजे जे याच्यामध्ये एज रिस्ट्रिक्शन आपल्याला लावायला पाहिजे की जर समजा 60 वय म्हणजे ज्येष्ठ नागरिक जसे होतात की 60 वर्षावरील बऱ्याचसा काही हँडिकॅप असेल किंवा कुणाला चालता फिरता येत नाही तर अशा लोकही म्हणजे मतदान करू शकत नाही, तर त्यासाठी शासनाने काही स्पेशल योजना केलेल्या आहेत, जसं की त्यांच्या घरी जाऊन ते मतदान ॲक्सेप्ट करू शकतील आणि विकलांग लोकांसाठी.
बस एवढा आहे. हां, ते केलेलं आहे शासनाने.
तर ते बँकेचा जर तुम्ही जो म्हणाले तर की बुवा जर तुम्ही वोटिंग नाही केलं तर बँकमध्ये ते अकाउंट लॉस होईल किंवा लॉक होईल, तर असं त्याच्यामध्ये पण प्रोव्हिजन असायला पाहिजे की बुवा ते कुठल्या स्पेसिफाईड करता आलं पाहिजे.
हो, निश्चितच निश्चितच.
निश्चितच, म्हणजे ज्यांना म्हणजे वयाचे त्याच्यात मर्यादा असली पाहिजे कुठेतरी.
हां, म्हणजे म्हणजे काय होईल की म्हणजे आता प्रत्येक जण म्हणजे एक साधा रिक्षावाला जरी असला तरी तो आपला ऑनलाईन तो पेमेंट घेतो, म्हणजे त्याचा बँक अकाउंट आहे, म्हणजे त्याचा बँक अकाउंट आहे.
बरोबर, पेमेंट घेतो, यूट्यूब बघतो, मोबाईलवर बघतो आहे, बरोबर. हो ना, एकदम बरोबर, बरोबर,
जर त्यांनी मतदान जर केलं तर त्याला तो त्यांनी प्रमाणपत्र दाखवलं की त्याचा अकाउंट रेग्युलर होईल. आणि जर मतदान नाही केलं तर त्याचा अकाउंट मॅनेजरनी म्हणा, त्या ब्रांच मॅनेजरनी 7 दिवसाकरता नाही तर एकदा 7 दिवसाकरता कमीत कमी लॉक करून ठेवायला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म, हम्म. 7 दिवसात करायचं लॉक लॉक करून ठेवायला पाहिजे, बरोबर,
त्याच्या कुठल्याही त्याच्यामध्ये त्याला भुर्दंड नाही नाही पडलं पाहिजे, पण ते लॉक करून ठेवायला पाहिजे, असं एक ते मत आहे.
बरोबर, बरोबर आहे, तरच त्याला जाणीव, बरोबर आहे, बरोबर.
दुसरं असं की महाराष्ट्र शासनाने आता जे एक वरिष्ठ नागरिकांकरता जी एक योजना आखलेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी वयोमर्यादा 85 ठेवलेली आहे.
हम्म, हम्म. बरं.
85 वर्षाचा जो जो नागरिक जर असेल तर त्याच्याकडेच आपण घरी जाऊन आपण मतदान करू शकतो.
हम्म, हम्म. बरोबर.
माझं त्याच्यामध्ये असं मत आहे की 85 वर्षाच्या मनात करण्यापेक्षा ते त्याला 70 वर्ष का करू नये, 65 वर्ष का करू नये.
ओके.
अशी बरीच लोक आहेत जी 65 वर्ष वयाची 65 गाठलेली आहेत, पण ती चालू शकत नाही, येऊ शकत नाही.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
तर कृपया त्यांना त्याच्या मतदान करण्याकरता त्यांच्या घरापर्यंत आपली यंत्रणा पाठवावी आणि ते यंत्रणा पाठवून त्याच्याकडे मतदान करून घ्यावं.
त्यांना देखील बरोबर,
अशी शासनाने ही जी 85 वर्षाची अट जी टाकलेली आहे ती 85 न ठेवता एक 70-65 वगैरे करायला तर ते आणखी जास्त उपयुक्त राहील आणि मतदानाचा लोक जास्तीत जास्त अधिकार उभरतील.
बरोबर. 65च्या जवळपास करायला पाहिजे, उपयुक्त राहील. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर, बरोबर बोलताय. कारण आकडेवारी जी आहे मतदानाची आता ज्या गेल्या आपण मागील वर्षापासून बघतोय तर <clears throat> 50%, 55% त्याच्यावरती वाढतच नाही. म्हणजे मतदानच जर होत नसेल तर आपला योग्य नेता आपण कसं निवडू? तर याकरिता शासनाने लक्ष दिलं पाहिजे.
तेही आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट आज अशी आहे की आजचा जेव्हा मी 3 वाजेचा जेव्हा मी रिपोर्ट जेव्हा बघितलं तर गडचिरोलीसारख्या दुर्गम भागामध्ये आज 35 ते 40% मतदान झालं 3 वाजेपर्यंत.
हम्म, हम्म, हम्म. बापरे,
आणि जेव्हा की आमच्या सुशिक्षित एरिया म्हणजे आपण ज्याला आपण शहर एरिया म्हणतो त्या शहरामध्ये 22% पण आपण क्रॉस करू शकलो नाही.
हो ना, शहर म्हणतो, बरोबर. ओ हो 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 हो,
म्हणजे इतकी अनास्था जर नागरिकांमध्ये जर असेल म्हणजे मग या तुमच्यापेक्षा तर मग ते अशिक्षित लोक बरे की जे लोक बिचारे त्या मतदान देत ती करतात.
असेल तर बरे आहे, बरोबर. हो ना, मतदान तरी करतात, बरोबर आहे.
आणि तुम्ही बघा मागच्या पण लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळी गडचिरोली सारखा जिल्हा जो आहे तिथं सर्वात जास्त टक्केवारी मतदानाची टक्केवारी झालेली आहे, जेव्हा की शहराची टक्केवारी कमी झालेली आहे.
हम्म, हम्म. ओके, कमी आहे.
तर याच्यामुळे जर हा जर कायदा जर केला तर प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक कर्मचारी, प्रत्येक नागरिक, तो मग मोठा राहो लहान राहो कोणी राहो तो हा मतदान करू शकतो.
लहान राहो कोणी राहो, बरोबर, बरोबर आहे.
आता मोठ्यात मोठा जर माणूस असला तुम्ही त्याला टॅक्समध्ये रिबेट देता, जर त्याने जर मतदान जर केलं तर त्याच्यामध्ये तुम्ही 5% त्याला रिबेट द्या ना.
हो ना, बरोबर, रिबेट द्या, बरोबर आहे.
म्हणजे तर त्या प्रलोभनापोटी तरी तो मतदान करेल.
करेक्ट. बरोबर आहे.
तर ही अशी योजना कंपल्सरी व्हायलाच पाहिजे.
कंपल्सरी व्हायलाच पाहिजे, मतदान केलंच पाहिजे, अट लागली पाहिजे.
आणि ही अशी माझी अगदी प्रामाणिक माझी भावना आहे.
बिलकुल बिलकुल, मी पण ॲग्री आहे तुमच्या या स्टेटमेंटला.
कारण की आम्ही गेल्या आता माझे मी 67 वर्षाचा आहे. 67 वर्षापासून म्हणजे मी गेल्या 40-50 वर्षापासून मी इलेक्शनचं काम बघतो आहे आणि याच्यापूर्वी मी पण सुद्धा इलेक्शनमध्ये मी काम केलेलं आहे त्या याच्यामध्ये.
बघतोय, बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
परंतु ही एक अनास्था आहे लोकांमध्ये आणि खूप जास्त आहे.
बरोबर बरोबर.
त्याला काही राजकारणी दोषी असतील तो भाग वेगळा, तो आपला भाग नाही आहे.
हम्म, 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 हम्म.
पण प्रशासनाने कुठंतरी याच्यामध्ये हे करू शकतो.
बरोबर बरोबर
आणि एक महत्त्वाचं, प्रमाणपत्र देणं इतकं काही खूप मोठी गोष्ट नाही आहे.
बरोबर
आज आपण जेव्हा इलेक्ट्रॉनिक्स याच्यामध्ये मीडियामध्ये आपण जेव्हा मतदान करतो तर तिकडे VVPATमधनं एक पावती येते, तर तशीच पावती तुम्ही एक दुसरं हे लावा, एक VVPAT, आणि त्या पॅडमध्ये तुम्ही त्याच्यावरनं तुम्ही प्रमाणपत्र द्या.
बरोबर आहे. हम्म, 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 हम्म. हे करा, बरोबर.
म्हणजे त्या प्रमाणपत्रावरती तिच्या प्रिसाइडिंग ऑफिसरची सही राहील, म्हणजे ते ऑथेंटिक राहील प्रमाणपत्र.
सही राहील, बरोबर. ऑथेंटिक राहील की बा त्यांनी मतदान केलं आहे.
म्हणजे काही गरज नाही की कलेक्टरची कमिशनरची सही पाहिजे, त्या प्रिसाइडिंग ऑफिसरची त्याच्यावरती सही राहील, म्हणजे एक त्याचंही महत्त्व वाढेल.
येस, सही पाहिजे म्हणून, बरोबर. येस, बरोबर बरोबर बरोबर. महत्त्व वाढेल. Yes, exactly एक्झॅक्टली.
तर एवढं जर एक जर केलं प्रशासनाने जर केलं तर खूप चांगलं मतदानाची आपल्याला टक्केवारी आपल्याला मिळू शकेल.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर सर, छान तुमचे विचार आहे sir.
चला चला,
Thank you, thank you very much. आणि आमच्या बूथच्या इथे सदस्य पण आहेत. आपलं नाव सांगा मॅडम.
माझं नाव वैष्णवी नगरारे आहे.
अच्छा, काय अनुभव आहे तुमचा इथला बूथचा?
अनुभव बघून अनुभवाच्या बारेमध्ये म्हटलं तर लोकांच्या विषयी खूप मनामध्ये आता वेगवेगळे विचार आहेत, प्रॉब्लेमसुद्धा आहेत, ते आमच्याशी शेअर करते आहे.
हां हां,
तर शासनाने काहीतरी केलं पाहिजे त्यांच्यासाठी.
ओके. केलं पाहिजे, याच्यासाठी अवेअरनेस वाढवला पाहिजे आणि केलं पाहिजे, ट्रेनिंग्स दिल्या पाहिजे बऱ्याचशा युवकांना जे इंटरेस्टेड असतील, आणि शासनाने त्या मार्फत हे केलं पाहिजे.
हां, अवेअरनेस वाढली पाहिजे.
मॅडम तुमचं नाव काय सांगा? सांगा.
जान्हवी शेंडे.
जान्हवी शेंगडे. ओके, तुम्ही पण बूथवर, अच्छा शेंडे, तुम्ही पण बूथवर बसलाय.
शेंडे. हो.
कसा आहे ओव्हरऑल एक्सपिरियन्स सकाळपासून नागरिकांचा, इकडे उत्तर नागपूरच्या नागरिकांचा काय एक्सपिरियन्स आहे? म्हणजे आहे जागरूक आहेत मतदानाविषयी आहेत ना? बरेच लोक येऊन गेले, मला वाटते जवळजवळ 200 300 400 500 झाले असतील, आहे ना? चला चांगलं आहे बघ. ठीक आहे सर, ठीक आहे, thank you, thank you sir,
धन्यवाद.
okay, जय भीम.
thank you. मी निवडणूक आयोगाला अशी विनंती करतो, या डिजिटल व्हिडिओच्या माध्यमातून कृपया याच्यावर लक्ष देऊन काहीतरी मार्ग काढावा आणि सोल्युशन द्यावा. तर हीच विनंती करतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान. Thank you.